प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर कल्याण रोडवरील सीना नदी पुलावर रात्रीच रस्त्याचे काँक्रिटीकरण पॅचिंग सुरू. युवा सेनेचे महेश लोंढे आणि सामाजिक कार्यकर्ते अभिजित बोरुडे यांचा पाठपुरावा. नगर कल्याण रोडवरील सीना नदी पूल परिसरातील खड्डेमय रस्ता अखेर सुस्थितीकडे. अनेक दिवसांपासून तक्रारीनंतर अखेर युवा सेनेचे महेश लोंढे आणि सामाजिक कार्यकर्ते अभिजित बोरुडे यांच्या पाठपुराव्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीला मध्यरात्री सुरुवात झाली. नागरिकांच्या हाल अपेष्टा पाहून दोघांनी हा प्रश्न माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या निदर्शनास आणला. तत्काळ निर्देश दिल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा काँक्रिटीकरण पॅचिंग कामाला सुरुवात केली. ठिकठिकाणी पडलेले मोठमोठे खड्डे बुजवून रस्ता पुन्हा एकदा वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला आहे. आदर्शनगर, श्रीकृष्णनगर, गणेशनगर, शिवाजीनगर आदी भागातील नागरिकांनी लोंढे व बोरुडे यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आहे. आता नागरिकांना खड्डेमुक्त रस्ता मिळाल्याने मोठा दिलासा मिळाला असून वाहतूकही सुरळीत झाली आहे.
26 तारखेपासून ज्या अतिप्रमाणात झाल्या पावसामुळे जो आपल्या कल्याण रोडवरील पुलाचे जे काम चालू असल्यामुळे तिथे पर्यायी मार्गावर अतिप्रमाणात पाणी त्या ठिकाणी साठल्यामुळे अतिशय शाळेतली मुलं असो, वृद्ध लोक असो व सर्व काम करणारा वर्ग यांना अतिशय मोठ्या त्रासातून त्या ठिकाणी जायला लागलं. तर हा त्रास पाहता आम्ही माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व आपल्या शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांना याची दखल दिली. तर त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अधिकाऱ्यांना फोन करून त्या ठिकाणी आपल्या कल्याण रोडवरील पुलाच्या पर्याय मार्गावर त्या ठिकाणी काल पूर्ण कॉन्क्रीटने पॅचिंगचे काम त्या ठिकाणी सुरू केले व ते रात्रीच्या 3-4 वाजेपर्यंत ते काम पूर्ण होऊन आज आपल्या कल्याण रोडवासियांसाठी तो रस्ता या ठिकाणी वाहतुकीसाठी मोकळा झालेला आहे. तरी यामागे जो त्रास नागरिकांना झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो व इथून पुढे हे देखील हा पुलाचं काम त्या ठिकाणी आमच्या दोघांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून पूर्ण करून घेऊ ही शाश्वती देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर कल्याण रोड परिसरातील लोकांना जाताना पुलावरून जो अडथळा निर्माण होत होता तो अडथळा आम्ही डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांना ते काम निदर्शनात आणून दिले व त्यांनी तात्काळ PWD तात्काळ सूचना दिल्या व ते काम लवकरात लवकर मार्गी लागले व काल रात्री त्यांची पॅचिंग झाली, रस्ता पण सुरू झाला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.